नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. jopasna garbhachi. वैद्यकशास्त्रातील प्रगतीमुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने गर्भाच्या होत असलेल्या वाढीचे चित्र नेमकेपणाने स्पष्ट होण्यास खूपच मदत झालेली आहे. त्यालाच परंपरेने चालत आलेल्या ज्ञानाची जोड दिली की गर्भाच्या जोपासनेसाठी नेमके काय करायला हवे, काय टाळायला हवे व त्यामागील कारणमीमांसा काय याचे चित्र स्पष्ट होते. गरोदरपणातील योगासने. पूर्वीच्या काळी स्त्रीला घरातील सर्व लहान मोठी कामे करावी लागत असत. त्यामुळे शरीरात लवचिकता आणण्याकरिता वेगळा व्यायाम करण्याची सहसा गरज भासत नसे. आजच्या काळात मात्र सर्व कामे बोटाच्या इशाऱ्यासरशी होत असल्याने एकंदर लवचिकताच कमी झालेली आढळते. शिवाय प्रसूतीच्या वेळी लागणारे बरेच महत्त्वपूर्ण स्नायू दैनंदिन हालचालीमध्ये उपयोगात आणले जातीलच असे नाही. प्रसूतीच्या क्रियेत शरीरातील अनेक स्नायूंचा उपयोग करावा लागतो. प्रसूती म्हटले की बहुतेक सर्वजण फक्त पोट व कटिविवरांच्या स्नायूवरच लक्ष देतात, पण खरे तर मांड्या, पाठ, मान इतकेच नाही तर अगदी चेहऱ्याच्या स्नायूसुद्धा प्रसवाच्या वेळी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हातभार लागत असतो. त्यामुळे स्त्रीला सहज प्रसूतीच्या दृष्टीने विशिष्ट व्यायाम करण्याची नितांत गरज असते. गर्भारपणात सर्व हालचाली काळजीपूर्वक कराव्या लागतात, अन्यथा चुकीच्या हालचालींचा मोठा दुष्परिणाम स्त्रीला व गर्भाला भोगावा लागू शकतो. हे अगदी खरे असले तरी याचा अर्थ गर्भवतीने व्यायाम करू नये किंवा दैनंदिन कामे टाळावीत असा मुळीच नाही.
उलट फार आराम केल्याने व रोजची कामे टाळल्याने नैसर्गिक प्रसूती होण्याची शक्यता कमी कमी होत जाते. गर्भवतीने घरातील रोजची साधी कामे व गर्भारपणात करावयाचे विशेष व्यायाम आवर्जून करावेत. या सगळ्यांचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे यामुळे गर्भप्रसूतीसाठी आवश्यक असणाऱ्या प्राकृत आसनात म्हणजे नैसर्गिक स्थिती यायला मदत मिळते. गर्भावस्थेतील 9 महिन्याचे मुख्यतः 3 विभाग होतात. पहिले 3 महिने, मधले 3 महिने व शेवटचे 3 महिने. या तीनही विभागात गर्भाची वाढ ज्या विशेष पद्धतीने होते, तसेच गर्भवतीच्या शरीरातही जसजसे विशेष बदल होतात त्यानुसार गर्भवतीने विशिष्ट व्यायाम करणे फायद्याचे असते. याखेरीज काही व्यायाम असे असतात की जे पूर्ण 9 महिने करणे इष्ट असते. सुरुवातीला आपण असे व्यायाम पाहूया. चालणे. चालणे हा सर्वात सोपा आणि गर्भावस्थेच्या सर्व स्थितीत सहज करता येण्यासारखा व्यायाम आहे. याचा मुख्य फायदा असा की यात मांड्या व नीतसंबंधीचे सर्व स्नायू वापरले जातात. त्याने तो सर्व भाग लवचिक राहण्यास मदत मिळते, ज्याची मदत पुढे प्रसूती नैसर्गिक होण्यासाठी होते. शिवाय नियमित चालण्याने रक्ताभिसरणालाही फायदा होतो. प्रत्यक्षातही असे अनेकदा दिसते की सकाळी मोकळ्या व ताज्या हवेत फिरायला गेल्यास गर्भवतीला प्राणवायू पुरेशा प्रमाणात मिळाल्याने सुरुवातीच्या 3 महिन्यातल्या उलट्या, मळमळ वगैरे त्रास होण्याचे प्रमाण खूप कमी होते आणि तिला दिवसभर स्फूर्ती वाटते. सकाळी चालायला जाणे चांगलेच, पण सकाळची वेळ जमण्यासारखी नसेल तर दिवसभरात कधीही दुपारच्या जेवणानंतर लगेचच सोडून चालायला जाता येते. चालणे फार भराभर किंवा रेंगाळत नसावे, तसेच गप्पा गोष्टी करतही चालू नये. गर्भाचा भार लक्षात घेऊन चालण्याची गती मर्यादित ठेवावी. साधारण पहिल्या 3 महिन्यात रोज कमीत कमी 15 मिनिटे, मधल्या 3 महिन्यात कमीत कमी 30 मिनिटे तर शेवटच्या 3 महिन्यात 45 मिनिटे चालावे.
शेवटच्या 3 महिन्यात चालणे फार महत्त्वाचे असते, कारण चालण्यामुळे गर्भाला प्राकृत आसनात यायला म्हणजे गर्भाचे डोके खाली यायला मदत मिळते. त्यामुळे नैसर्गिक प्रसूतीची शक्यता वाढते. काही वेळा 7व्या 8व्या महिन्यानंतर गर्भवतीच्या पायावर थोड्या प्रमाणात सूज येते. असे झाले तरी चालायला जाणे टाळू नये. गरज वाटलीच तर चालल्यानंतर पायाखाली उशी घेऊन पाय थोडे वर राहतील या पद्धतीने काही वेळ अंथरुणावर पडावे, पण चालण्यात नियमितता राखावी. घराजवळ चालायला जागा नाही या सबबीखाली अनेकदा चालणे टाळले जाते. मात्र गच्चीवर वा चालायला पुरेशी जागा असेल अशा बागेतही चालायला जाता येईल. सुखासन, पद्मासन व वज्रासन ही सर्व आसने म्हणजे बसण्याचे निरनिराळे प्रकार आहेत. याचा उपयोग खुब्यांच्या सांध्यांची लवचिकता व आकुंचन प्रसरण क्षमता वाढवण्यासाठी होतो. सकाळी प्राणायामच्या वेळी साधारणतः पहिली 2 आसने होतातच, पण भाजी चिरणे, पोळ्या करणे, लिखाणकाम वगैरे घरकामे उभे राहून किंवा खुर्चीत पाय अधांतरी ठेवून करण्यापेक्षा सुखासनामध्ये बसून करणे चांगले. शक्य असल्यास हे सर्व पद्मासनातही करता येते. वज्रासनाच्या अभ्यासामुळे पाय, मांड्या व कमरेच्या स्नायूंना चांगला व्यायाम होतो. जेवणानंतर वज्रासनात बसल्याने वात मोकळा होऊन पचनक्रिया सुधारते. दिवसभरात अधूनमधून केव्हाही थोडा वेळ वज्रासनात बसणे चांगले. वज्रासनात सहजपणे बसणे शक्य नसल्यास पाय आणि नितंब यांच्यामध्ये पातळ उशी घेतल्यास सोपे होते. ही तिन्ही आसने पूर्ण 9 महिने केलेली चालतात. दीर्घ श्वसन. सर्वसाधारणपणे माणूस वरच्यावर श्वास घेतो. त्यातही मुख्यतः गरोदर स्त्रियांना ओटीपोटात जडपणा वाटत असल्याने त्या वरच्यावर श्वास घेतात. मात्र फक्त छातीपुरताच श्वासोच्छ्वास करण्यापेक्षा पोटांच्या स्नायूंची पुरेशी हालचाल होईल अशा पद्धतीने श्वासोच्छ्वास करावा.
असे केल्याने प्राणवायूचा पुरेसा पुरवठा होतो. गरोदरपणात स्वतः स्त्रीला आणि बरोबरीने गर्भालाही प्राणवायूचा पुरेसा पुरवठा आवश्यक असल्याने एकंदर प्राणवायूची गरज अधिक असते. म्हणून उथळ श्वास न घेता दीर्घ श्वसन करण्याकडे आवर्जून लक्ष द्यावे. सकाळी उठल्यावर बिछाण्यात असतानाच 5 मिनिटे दीर्घ श्वसन करून मग दिवसाला सुरुवात केलेली सर्वात चांगली. यासाठी सुखासनात बसून आपले दोन्ही हात पोटावर ठेवून श्वास नीट आत घ्यावा. श्वास आत घेताना पोटाचा घेर वाढत असल्याचे हातांना जाणवले पाहिजे. नंतर श्वास पूर्णपणे संथ गतीने बाहेर सोडावा. ही क्रिया करतानाही पोट आत जात असल्याचे हातांना जाणवले पाहिजे. यामध्ये हात हलकेच पोटावर ठेवायचे असतात. हाताचा दाब पोटावर येणार नाही याकडे लक्ष ठेवावे. या प्रकारचे दीर्घ श्वसन वर सांगितल्याप्रमाणे सकाळी तर करावेच, पण दिवसभरात कधीही अस्वस्थ वाटत असले, मानसिक ताण जाणवत असला, जीव घाबरल्यासारखे वाटत असले तरी करण्याने लगेच बरे वाटेल. याचा गरोदरपणातल्या उलट्या, मळमळ वगैरे त्रासांसाठी खूप चांगला उपयोग होताना दिसतो. प्राणायाम. गर्भारपणात स्त्रीच्या शरीरात प्राणवायूची आवश्यकता जवळजवळ 1.5 पटीने वाढलेली असते. प्राणवायूचा पुरवठा पुरेसा व योग्य प्रमाणात होत असल्यास गर्भाची वाढ तर चांगली होतेच, गर्भवतीला थकवाही कमी जाणवतो. मन शांत राहण्यास मदत मिळते. चिडचिड, नैराश्य, अनुत्साह वगैरे भावना दूर राहतात. झोप शांत लागते. यासाठी दीर्घ श्वसन व बरोबरीने प्राणायाम करणे चांगले. दीर्घ श्वसनामुळे प्राणशक्ती अधिक प्रमाणात मिळते, तर प्राणायाममुळे प्राण व अपान या दोघांचे कार्य प्राकृत राहायला मदत मिळते. प्राणाचे कार्य व्यवस्थित झाल्याने पहिल्या 3 महिन्यातच गर्भवतीला होणारा मळमळ, उलटीचा त्रास कमी होण्यास हातभार लागतो. तर मलमूत्र विसर्जन व गर्भवतीच्या बाबतीतील सर्वात महत्त्वाची व आवश्यक गोष्ट म्हणजे नैसर्गिक प्रसूती अपानाच्या अधिपत्याखाली येत असल्याने प्राणायामाचा अभ्यास गर्भवतीकरता अत्यंत महत्त्वाचा असतो.
परंतु प्राणायामाच्या योग्य अभ्यासाने जशी मदत होते तसेच तो चुकीच्या पद्धतीने केल्यास दुष्परिणामही होऊ शकतात. त्यामुळे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली प्राणायाम करणे सर्वात चांगले. जर पूर्वी कधीच प्राणायाम केला नसेल तर सुरुवातीला दीर्घ श्वसन म्हणजे श्वास खोलपर्यंत आत घेऊन हळूहळू पूर्णपणे सोडणे ही क्रिया सुरू करावी. ती व्यवस्थित जमायला लागली की मगच प्राणायाम सुरू करावा. प्राणायाम शक्यतो सकाळी सूर्योदयाच्या वेळेला करणे सर्वात चांगले. वेळ असल्यास संध्याकाळी म्हणजे साधारणतः 4 ते 6च्या दरम्यान जेव्हा पोट फार भरलेले नसते तेव्हाही पुन्हा प्राणायाम करता येईल. सुरुवातीला साधारण 5 मिनिटे प्राणायाम करावा. नंतर क्रमाक्रमाने वेळ वाढवत 15 मिनिटांपर्यंत न्यावी. वेळ कमी असला तरी घाईघाईने प्राणायाम करू नये. कमी आवर्तने झाली तरी चालतील, पण संथ गतीनेच प्राणायाम करावा. प्राणायामात पूरक म्हणजे श्वास आत घेणे सहसा सोपे व सहज जमण्यासारखे असते. मात्र कुंभकाच्या श्वास आत वा बाहेर रोखून धरणे वेळी मान व छाती अवघडणार नाहीत. तसेच रेचकाच्या म्हणजे श्वास बाहेर सोडणे वेळी घाई केल्याने ठसका लागणार नाही याकडे विशेष लक्ष ठेवावे. प्राणायाम करण्याची जागा स्वच्छ, मोकळी व शांत असलेली चांगली. यामुळे मन प्रसन्न राहायला तसेच फक्त श्वासावरच लक्ष केंद्रित करायला मदत मिळते. या प्रकारे गर्भारपणात प्राणायाम, दीर्घ श्वसन नियमित केल्यास प्रसूतीच्या वेळी स्त्रीला लगेच थकवा येत नाही, तसेच कळा सहन करण्याची ही शक्तीही वाढते. प्राणायामातील रेचक या क्रियेमुळे गर्भवतीच्या पोटाच्या स्नायूंची लवचिकता वाढते. प्रसूतीच्या वेळी आणि नैसर्गिक प्रसूतीला त्याची कळा द्यायला मदत मिळते. ओमकार गुंजन हा प्राणायामाचा एक सर्वोत्तम उपाय सांगता येईल. नियमित ओमकार म्हटल्याने प्राणायामाचे सर्व फायदे तर मिळतीलच व बरोबरीने गर्भावर ओमकाराचा संस्कारही होईल, ज्यामुळे बाळ प्रज्ञा, मेधा, बुद्धिसंपन्न व्हायला निश्चितच हातभार लागेल.
शवासन व योगनिद्रा. गर्भारपणातील 9 महिने करण्यास चांगले असे आसन म्हणजे शवासन. इतर कोणतेही व्यायाम योगासने केल्यानंतर तसेच रात्री झोपण्यापूर्वी शवासन केलेले चांगले. शवासन करताना सुरुवातीच्या दिवसात कुणीतरी दुसरे सूचना देऊ शकत असल्यास अधिक चांगले, कारण त्याने क्रमाक्रमाने अंग शिथिल करणे आणि मन एकाग्र करणे सोपे जाते. योगनिद्रा हा शवासनाचा सर्वोत्तम प्रकार म्हणता येईल. यातील संगीत आणि सोप्या सूचना यांचा समन्वय अधिक प्रभावी ठरतो. संगीताची उपयुक्तता आपण पूर्वी पाहिली आहेच. बरोबरीने सूचना असल्याने योगनिद्रा स्वतःची स्वतः करणे शक्य होते. गर्भारपणात सतत होणाऱ्या शारीरिक व मानसिक बदलामुळे गर्भवतीला अनेकदा अस्वस्थ वाटत राहते. अशा वेळी मन शांत करण्यासाठी तसेच हार्मोन संतुलनासाठी शवासन, योगनिद्रेचा उपयोग होतो. गर्भवतीला शांत व पुरेशी झोप मिळणे आवश्यक असते. त्या दृष्टीनेही शवासन आणि योगनिद्रा उत्तम असतात. गर्भ जसजसा वाढतो तसतसा गर्भवतीच्या हालचाली अवघड होत जातात. कंबरदुखी, मानदुखी वगैरे त्रास जाणवायला लागतात. कंबर व पाठीच्या ठिकाणी जखडल्यासारखे वाटते. अशा वेळी शवासन केल्यामुळे लगेच स्नायूवरचा ताण कमी होतो. यांच्या अभ्यासामुळे संपूर्ण शरीरातील प्राणशक्ती, रक्त वगैरेचं अभिसरणही चांगल्या प्रकारे होते. पर्यायाने गर्भाला रक्त व प्राणशक्तीचा पुरवठा व्यवस्थित होतो. मुख्यतः शेवटच्या 3 महिन्यात रक्तदाब वाढण्यालाही प्रतिबंध होतो. या सर्व झाल्या गर्भारपणात 9 महिने करावयाच्या क्रिया. गर्भारपणात चुकीच्या हालचाली टाळाव्यात आणि नैसर्गिक प्रसूतीसाठी नियमितपणे काही विशिष्ट योगासने, व्यायाम चालू ठेवावा. चालणे हा सर्वात सोपा व्यायाम आहे. त्याचा झेपेल इतका सराव गर्भवतीने कायम ठेवावा.
गर्भारपणात प्राणवायूची आवश्यकता अधिक असल्याने दीर्घ श्वसन आणि प्राणायामाचा सराव कायम ठेवावा. गर्भारपणात मन शांत ठेवण्यासाठी 9ही महिने शवासनाचा अभ्यास करावा. गर्भारपणात कटिभागातील सांध्यांची लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी सुखासन, पद्मासन, वज्रासन यांचा अभ्यास नेमाने करावा. धन्यवाद.